Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
भेटी लागे जीवा विठ्ठल सोहळा पाहीन डोळ्यांनी. परळी वैजनाथ आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन. बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथून सालाबादप्रमाणे याही वर्षी हरिभक्त पारायण गोविंद महाराज मुंडे यांच्या नेतृत्वाखाली परळी वैजनाथ आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चालू आहे. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये बीड जिल्ह्यातील हजारो तरुण युवक, महिला व वयोवृद्ध सहभागी होऊन या आळंदी ते पंढरपूर पायी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विठ्ठल नामाचा गजर करीत विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे जात आहेत. यामध्ये गेवराई तालुक्यातील गडी येथील युवक बाळासाहेब मळिक, राजेंद्र अडसूळ, दिगंबर नाकोडे, पोपट नाकोडे, अर्जुन सिरसाट, विठ्ठल उगलमुगले असे अनेक नवतरुण या पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग होऊन विठ्ठलाच्या भेटीला या पायी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विठ्ठल नामाच्या गजरात लीन होऊन तहान भूक हरपली या उक्तीप्रमाणे भेटी लागे जीवा विठ्ठल सोहळा पाहीन डोळ्याने या म्हणीप्रमाणे हे युवक या पायी दिंडी सोहळ्यामध्ये उत्साहाने पंढरपूरकडे मार्गस्थ होताना दिसत आहेत. प्रतिनिधी सखाराम पोहिरकर सह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, गेवराई.